आपण पाहत आहात KS news Marathi.
आमदार गोपीचंद पडळकर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते महादेव हिंगमिरे यांनी माजी मंत्री जयंतराव पाटील यांची भेट, राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याचे दिले संकेत. वाळेखिंडी गावाचे उद्योजक आणि विधानसभा निवडणुकीत आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी बनाळी जिल्हा परिषद गटात ताकद देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते महादेव हिंगमिरे यांनी जयंत स्पंदन फाउंडेशनच्या आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रमावेळी माजी मंत्री जयंतराव पाटील यांची भेट घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचे सूतोवाच या भेटीने झाले असून माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी अलीकडील काळात जत तालुक्याकडे लक्ष केंद्रित केले आहे. त्यातच आमदार गोपीचंद पडळकर यांचा मोहरा टिपल्याने तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीपूर्वीच राजकीय धुळवड सुरू झाल्याने येणारी निवडणूक अत्यंत अटीतटीची होणार यात शंका नाही, हे मात्र निश्चित.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.